तर मैत्रिणींनो, या सीझनचा गाजर हलवा तुम्ही खाल्लात का? तर आज ना आपण दोन किलोच्या प्रमाणामध्ये अगदी पारंपरिक पद्धतीने गाजर हलवा बनवणार आहोत. तर गाजर हलवा बनवताना त्यामध्ये दुधाचं प्रमाण किती वापरायचं, साखर किती वापरायची आणि खवा किती वापरायचा हे मी अगदी पद्धतशीरपणे सांगितलेलं आहे. तर मस्त दाणेदार असा हेल्दी गाजर हलवा बनवण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा.
तर गाजर हलवा बनवण्यासाठी या इथे मी दोन किलोच्या प्रमाणामध्ये फ्रेश असं गाजर घेतलेलं आहे आणि हा जो गाजर आहे तो थंडीच्या सीझनमध्ये अवेलेबल असतो, तोच गाजर मी या इथे घेतलेला आहे. तर व्हिडिओमध्ये मी साईडला दाखवलेला आहे तो गाजर ऑड सीझनलाही मिळतो, तर त्या सी गाजरला अजिबात चव नसते. तर तशा पद्धतीचा गाजर न घेता सीझनमध्ये मिळतो तोच गाजर मी या इथे घेतलेला आहे आणि त्या गाजरवरती असणारी जी साल आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे, कारण या सालीला थोडासा कडवटपणा असतो, त्यामुळे गाजर पूर्णपणे आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे आणि त्याचे जो मूळ असतो तो मुळाचा देठही काढून टाकायचा आहे आणि गाजर पूर्णपणे क्लीन आपल्याला करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर दोन किलो गाजर खिसत बसणं माझ्याकडून तरी काय पॉसिबल नव्हतं, म्हणून मी इथे फूड प्रोसेसरचा वापर केलेला आहे आणि एकदम बारीक असं आपला जो गाजर आहे तो मी किसून घेतलेला आहे. तर तुमच्याकडे फूड प्रोसेसर वगैरे नसेल तर तुम्ही हातानेही गाजर किसू शकता. तर अशा पद्धतीने एकदम बारीक असं आपल्याला गाजर किसून घ्यायचं आहे आणि या गाजरामध्ये असणारं जे पाणी आहे ते पाणी आपल्याला पिळून टाकायचं आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये गाजर हलवा बनवायचा असेल आणि आपला गाजर हलवा पटकन बनावा असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याला ही जी स्टेप आहे ती स्किप न करता गाजर हलवा बनवायचा आहे. तर यामध्ये असणारं जे पाणी आहे ते पाणी काढून टाकल्यानंतर आपला जो हलवा आहे तो पटकन शिजतो. तर हलवा बनण्यासाठी टाईम कमी लागतो, त्यामुळे आपल्याला ही स्टेप फॉलो करायची आहे. गाजर किसल्यानंतर त्यामध्ये असणारं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला अशा पद्धतीने काढून टाकायचं आहे. तर खूप जणांचं असं म्हणणं आहे की गाजरातून अशा पद्धतीचं पाणी काढून टाकल्यानंतर गाजराची चव कमी होते किंवा त्याचा जो गोडसरपणा आहे तो कमी होतो, असं काही होत नाही. तर अशा पद्धतीने हे जे पाणी आहे ते मी पूर्णपणे काढून टाकलेलं आहे. आपला जो गाजराचा खीस आहे तो पूर्णपणे मोकळा, कोरडा आणि सुटसुटीत असा झालेला आहे. तर अशा पद्धतीने गाजरातलं पाणी काढून टाकल्यानंतर आपली मेहनत कमी होते, आपला गाजर पटकन शिजतो आणि आपण जे दूध वापरणार आहोत ते दूध आटायलाही मदत होते. गाजरामध्ये असणारं जे पाणी आहे ते पाणी आटेपर्यंत आणि आपलं दूध आटेपर्यंत गॅस खूप जास्त जळतो, यासाठी आपल्याला ही स्टेप फॉलो करायची आहे.
त्यानंतर वळूयात हलवा बनव बनवण्याच्या मेन प्रोसेसकडे. तर या इथे मी मोठ्या आकाराची कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये कमीत कमी दोन ते तीन चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जास्तही तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. तर यामध्ये आपण जे किसून घेतलेला गाजराचा खीस आहे तो खीस ॲड करायचा. तर हा जो खीस आहे तो आपल्याला एखाद मिनिट तुपावरती परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये तुपाचा फ्लेवर गाजराला लागेल आणि छान असं आपलं जे गाजर आहे ते थोडंसं मऊसूद असं होईल. तर एखाद मिनिट आपलं जे खीस आहे तो तुपामध्ये मी या इथे परतून घेते. तर गाजराचा हलवा बनवताना तुपाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जितकं जास्त तूप ॲड कराल तितकी जास्त शाही टेस्ट आपल्या हलव्याला येईल आणि जितकं कमी कराल तितकी ती टेस्ट कमी होईल असं आहे या हलव्याचं. त्यामुळं तुपाचं परफेक्ट प्रमाण मी या इथे सांगू शकत नाही. तूप आणि ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. तर एखाद मिनिट मी पूर्ण गाजर तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण दूध ॲड करणार आहोत. तर दोन किलो गाजरासाठी दूध किती वापरायचं हेही मी तुम्हाला सांगते. तर या इथे मी दीड लिटर फुल फॅट म्हशीचं दूध वापरलेलं आहे. म्हणजे हे निरसं दूध आहे, न तापवता, त्याची साय वगैरे न काढता, आपण जसं अकरी दूध म्हणतो ना तशाच पद्धतीचं हे दूध मी या इथे वापरलेलं आहे. तर दोन किलो गाजरासाठी दीड लिटर म्हशीचं फुल फॅट न तापवता न साय काढता ते दूध असतं, ते दूध मी यामध्ये वापरलेलं आहे. तर प्रमाण अगदी साधं सोपं आहे, दोन किलो गाजर आणि त्यासाठी दीड किलो म्हशीचं दूध. इथून पुढची जी प्रोसेस आहे ना ती प्रोसेस आपल्याला हाय फ्लेमवरती करायची आहे, जेणेकरून आपलं जे दूध आहे ते दूध पूर्णपणे आटेल आणि त्या दुधाचा खवा आपल्या या हलव्यामध्ये तयार होईल. यासाठी आपल्याला हाय फ्लेमवरती हे जे दूध आहे ते आटवून घ्यायचं आहे. आणि ही प्रोसेस करताना हा जो हलवा आहे तो सतत परतत राहायचा आहे. जर आपण परतणं सोडून दिलं तर आपला हलवा कढईला चिटकू शकतो, करपू शकतो, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने सतत हे परतत राहायचं आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने हा हलवा बनवायचा नसेल तर तुम्ही कुकरमध्येही दूध आणि गाजर शिजवून घेऊ शकता, पण आपण पारंपरिक पद्धतीने हलवा बनवतोय त्यामुळे थोडे मेहनत घेऊन हा हलवा आपण आज बनवणार आहोत. तर गाजरामध्ये असणारं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते पाणी मी आधीच पिळून काढलेलं आहे, त्यामुळं आपलं जे दूध आहे ते दूध आटण्यासाठी खूप जास्त वेळ आपल्याला या इथे लागत नाही. तर हे दूध आटण्यासाठी कमीत कमी मला अर्धा तास तरी लागला होता. तर अर्धा तास मी सतत हा जो हलवा आहे तो ढवळत आहे आणि यामध्ये असणारं जे दूध आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. जसजसं दूध आटत जाईल तसतसं आपला जो हलवा आहे ना तो घट्ट होत जातो आणि त्याचं जे प्रमाण आहे तेही थोडं थोडं कमी होत जातं. तर पारंपरिक पद्धतीने हलवा बनवताना मेहनत ही घ्यावीच लागते, त्याचवेळी शेवटी कुठेतरी आपल्याला उत्तम चवीचा हलवा मिळतो. तर या इथे पूर्ण प्रोसेस मी हाय फ्लेमवरतीच करत आहे. तर दूध आटल्यानंतर आपण यामध्ये साखर ॲड करणार आहोत. जर साखर लगेचच ॲड केली तर आपला हलवा जो आहे ना तो पूर्णपणे पातळ होतो, म्हणून लगेचच साखर न ॲड करता आपलं जे दूध आहे ते पूर्णपणे आटल्यानंतर आपण यामध्ये साखर ॲड करणार आहोत. तर दोन किलो गाजरासाठी या इथे मी अर्धा किलो साखर वापरलेली आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त गोड हलवा हलवा हवा असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर मला खूप जास्त गोड हा हलवा बनवायचा नव्हता, म्हणून मी फक्त अर्धा किलो साखर यामध्ये वापरलेली आहे. तर साखर ॲड केल्यानंतर आपल्या हलव्याचा जो कलर आहे तो थोडासा चेंज होतो आणि आपल्या हलव्याची कन्सिस्टन्सी ही थोडीशी पातळ होते. तर साखर विरघळताना हलवा पातळ होणं साहजिक आहे. साखर ॲड करून झाल्यानंतर यामध्ये मी परत दोन ते तीन चमचे तूप घालते. तर तुपामुळे आपल्या हलव्याची चव आणखीन थोडी इन्हॅन्स होते. तर मी आधीच सांगितलेलं आहे की हलव्यामध्ये तूप आणि ड्रायफ्रूट्स याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार नक्कीच कमी जास्त करू शकता. तर तूप घातल्यानंतर थोडीशी चव वाढते, म्हणून मी साखरेवरती थोडीशी तूप ॲड केलं आणि आपल्या हलव्याची कन्सिस्टन्सी तुम्ही ते पाहू शकता की साखर घातल्यानंतर ती साखर विरघळते आणि आणखीन थोडंसं पाणी हलव्यामध्ये तयार होतं. तर आपल्या कढई पूर्णपणे भरली होती आणि हा जो हलवा आहे तो किती खाली गेलेला आहे किंवा तो किती कमी झालेला आहे तो इथे पाहू शकता. तर साखर ॲड केल्यानंतर आपला जो हलवा आहे तो पूर्णपणे रसरशीत असा झालेला आहे. तर परत आपल्याला हे पाणी आटवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कुठे मोकळा सुटसुटीत आणि दाणेदार असा हलवा आपला तयार होईल. तर हलव्याचा कलरही या इथे चेंज झालेला तुम्ही पाहू शकता. तर या स्टेजला आपली ही जी साखर आहे ती कढईला खाली चिटकू शकते. आपला हलवा करपण्याची शक्यता खूप जास्त असते, त्यामुळे गॅसची फ्लेम कमी करायची आणि कंटिन्यू असं हा जो हलवा आहे तो परतत राहायचा, कारण साखर कढईला चिटकू शकते. तर या इथे आपला हलवा आटून म्हणजे शिजून किती कमी झालेला आहे तो पाहू शकता आणि त्याला आलेला जो कलरही पाहू शकता. तर या स्टेजला या इथे मी पाच ते सहा विलायच्या अशा पद्धतीने ठेचून घेतलेल्या आहेत आणि त्याची पूड यामध्ये ॲड करते. तर मोकळा सुटसुटीत आणि दाणेदार हलवा बनण्यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यायची गरज आहे. जर आपण हा हलवा परतायचा सोडून दिला तर तो खालून करपू शकतो आणि जर रसरशीत हलवा राहिला किंवा त्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे राहिलं तर हा हलवा लगेचच खराब होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला त्यामध्ये असणारं जे पाणी आहे किंवा दूध वगैरे आहे ते पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. तर यामध्ये मेन इन्ग्रेडियंट आपण एकदम लास्टला ॲड करणार आहोत, तो म्हणजे खवा किंवा मावा काही म्हणू शकतो. तर एकदम फ्रेश घरगुती पद्धतीने बनवलेला हा खवा आहे आणि दोन किलोसाठी मी पाव किलो इतका खवा यामध्ये वापरलेला आहे. तर तुम्हाला जर खवा वापरायचा नसेल तर तुम्ही दुधाचं प्रमाण हलव्यामध्ये वाढवू शकता. तर एकदम शाही पद्धतीने आपण हा गाजर हलवा बनवणार आहोत, म्हणून मी इथे मी खवाही वापरलेला आहे. तर पूर्ण खवा हलव्यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर या स्टेजला गॅसची फ्लेम तुम्ही हाय करू शकता. तर हा जो खवा आहे ना तो हलव्यामध्ये आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे. खव्यामध्ये असणारा तुपाचा किंवा दुधाचा जो अंश आहे ना तो हलव्यामध्ये उतरल्यानंतर आपल्या हलव्याला अगदी राजेशाही असा टच मिळतो. आपली आपला जो हलवा आहे ना त्याची चव थोडी इन्हॅन्स होते. राजस्थानी लोक जशा पद्धतीने हलवा बनवतात सेम त्याच पद्धतीचा हा हलवा लागतो. तर अगदी मोकळा सुटसुटीत आणि दाणेदार असा हलवा आपला या इथे तयार झालेला आहे. आणि या हलव्याला आपण एक फिनिशिंग टच देणार आहोत. भलेही तुम्ही पूर्ण हलवा बनवताना तुपाचा वापर नाही केला तरी चालेल, पण अगदी शेवटी तुपाचा तडका या हलव्यावरती द्यायचा विसरू नका. या तुपामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स भाजून घेते. तर तूप आणि ड्रायफ्रूट्स याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. तर या इथे मी तुपामध्ये काजू भाजून घेते. तर माझ्याकडे काजूच अवेलेबल आहेत आणि मी फक्त काजूच यामध्ये वापरणार आहे. तर तुपामध्ये काजू व्यवस्थित असे भाजून घेतले की आपण हलव्यावरती हा तुपाचा तडका देणार आहोत. तर तुम्ही ते पाहू शकता, अगदी दाणेदार आणि मोकळा सुटसुटीत असा आपला हा गाजर हलवा तयार झालेला आहे. तर कंटिन्यू लो टू मीडियम फ्लेमवरती गाजर हलवा परतून घेतल्यानंतर हा शेवटी मी तडका या हलव्यावरती देते. तर गाजर हलव्यामध्ये तुपाचं जे प्रमाण आहे ते प्रमाण जितकं तुम्ही जास्त वापराल तितक्या छान चवीचा हलवा बनतो आणि जितकं तुपाचं प्रमाण कमी कराल तितकी चव कमी होते, असं काही आहे या हलव्याचं. तर आपला जो हलवा आहे ना तो मोकळा सुटसुटीत आणि दाणेदार असा आपल्याला बनवायचा आहे, कारण यामध्ये जरा जरी पाणी किंवा दुधाचं प्रमाण राहिलं तर आपला हलवा दोन ते तीन दिवसातच खराब होऊ शकतो. त्या हलव्याला एखादा वास किंवा बुरशी वगैरे येऊ शकते. त्यासाठी आपल्याला यामध्ये असणारं पाण्याचा अंश किंवा दुधाचा अंश पूर्णपणे घालवायचा आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता आपला जो हलवा आहे तो पूर्ण मोकळा सुटसुटीत आणि दाणेदार असा झालेला आहे. तर झूम करूनही मी तुम्हाला दाखवते, आपल्या हलव्यामध्ये जराही पाण्याचं किंवा दुधाचा अंश या इथे शिल्लक राहिलेला नाही. तर या सीझनमध्ये किलो किंवा दोन किलोच्या प्रमाणामध्येही तुम्ही हा हलवा बनवू शकता. तर गाजर हलवा ही एक अशी गोष्ट आहे ती सरतही नाही आणि उरतही नाही. तर मी सांगितलेल्या सोप्या साध्या पद्धतीने तुम्ही गाजर हलवा करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.